नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता सावली आणि अमृता राजकुमारला घेण्यासाठी पोहोचलेले आहेत, पण राजकुमारचे मात्र नाटके चाललेले आहेत. राजकुमार त्यांना नकार देतो. तो म्हणतो, ज्याप्रमाणे मला अपमानित करून तुम्ही घराबाहेर काढलं, मी तुमच्या पाया देखील पडलो, पण तुम्ही ऐकलं नाही. त्याचप्रमाणे जर तुम्ही आता मला विनवण्या करत असाल, रिक्वेस्ट करत असाल, माझ्या पाया पडत असाल तरच मी तुमच्यासोबत घरी येईल. पण मात्र सावली त्याला रिक्वेस्ट करते, तो ऐका तो ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो, तुम्ही तुमचा टाईम घ्या, हवं तर तुम्ही दोघी डिस्कस करा काय करायचं आहे, पण मी येणार नाही. आणि मग तेव्हा सावली त्याला म्हणते, हे बघा, आम्ही फक्त नाईलाजास्तव इथे आलो आहोत, उलट तुम्ही असं समजा ही तुमच्यासाठी एक चांगली संधी आहे, त्या संधीचं सोनं करा आणि कृपा करून आमच्यासोबत चला. सावली त्याला हात जोडते आणि सावली म्हणते, आता जर आम्ही गेलो तर पुन्हा आई कधीच आम्हाला येऊ देणार नाही. तेव्हा अमृता तिचा हात खाली घेते आणि म्हणते, यांच्यासमोर हात जोडायची काही गरज नाही. तेव्हाच राजकुमार दोन मिनिट विचार करतो की ही संधी गमावता कामा नये आणि तो म्हणतो की मी संध्याकाळी येतो आणि तुम्ही आता इथून निघा. त्यानंतर अमृता आणि सावली तिथून निघून जातात. तर इकडे तिलोत्तमा ही फार टेन्शनमध्ये असते. तिलोत्तमा सारंगच्या वडिलांना म्हणते, अहो सगळं ठीक होईल ना? सावली आणि अमृता राजकुमारला घरी घेऊन येतील ना? याआधी मी बरेचसे निर्णय घेतले, पण याआधी मला कधीही अस्वस्थ जाणवलं नाही आणि माझे सर्व तत्व तोडून मी आज अशा प्रकारे निर्णय घेतला आहे, त्यामुळे चिंता वाटत आहे. चंद्रकांत म्हणतो, हे बघ, तू टेन्शन घेऊ नको, आता एकदा निर्णय घेतला ना तर होईल सगळं चांगलं आणि तसंही तू सावलीला पाठवलं आहे तर काम नक्की होईल. तेवढ्यातच अमृता आणि सावली तिथे येतात. तेव्हा ती तेव्हा तिलोत्तमा टेन्शनमध्ये म्हणते, काय झालं, राजकुमार आला नाही का? त्यावर चंद्रकांत विचारतो, काय झालं, कुठे राजकुमार? आणि त्याला तर फार आनंद झाला असेल ज्यावेळेस तुम्हाला त्याने बघितलं असेल. त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली का? त्याला काही पश्चाताप वाटतोय का? तेव्हा अमृता खोटं खोटं सांगते की हो, पण आजींना शंका येऊ नये म्हणून ते संध्याकाळी येणार आहेत. तेव्हा तिलोत्तमा अमृताजवळ जाते आणि मग ते खूप धीराची आहेस तू, हे बघ, मी तुला एका आईप्रमाणे सांगत आहे, जरी राजकुमार इथे आला तरी त्याच्या कुठल्याही चुकीवर तू पांघरून घालायचं नाही किंवा त्याला समर्थन द्यायचं नाही, त्याची कुठलीही चुकीची गोष्ट तू ऐकायची नाहीस. एकदा का जग्गू आत्या त्यांच्या गावी गेल्या ना की त्याचं त्याच दिवशी राजकुमारचा मी सोक्षमोक्ष लावेल, तुझा आणखीन अंत नाही बघणार मी, I promise. त्यानंतर मग आपण बघतो इकडे घरामध्ये सावली आणि अमृता पूजेची सर्व तयारी करत असतात. तारा आणि ऐश्वर्या मात्र निवांत सोफ्यावर बसलेले असतात.
तेवढ्यात जग्गू आत्याचा आवाज येतो. जग्गू आत्या म्हणते, अजूनपर्यंत राजकुमार कसा आला नाही? जग्गू आत्याचा आवाज येताच तारा आणि ऐश्वर्या पटकन उठतात आणि सावलीजवळची फुलं आणि पानं घेऊन लगेच काम करतात असल्याचं खोटं नाटक करतात. तेव्हा जग्गू आत्या म्हणते, राजकुमार एवढा उशीर झाला तरी कसं काय अजून आला नाही? त्यावर तिलोत्तमा म्हणते, येईल तो. आणि असं म्हणतात तेवढ्यात राजकुमार मागून येतो आणि जग्गू आत्याचे डोळे झाकतो. राजकुमारला पाहून सारंग आणि इतर घरच्यांच्या सर्वांच्या भुवया उंच होतात, तर जग्गू आजीला मात्र फारच आनंद होतो. जग्गू आत्या त्याला मिठी मारते. तेव्हा जग्गू आत्या म्हणते, काय रे कुठे होतास तू? तुला माहीत होतं मी इथे आले आहे, मग तू लवकर यायचं ना, का मी तुला नारळ सुपारी घेऊन बोलवायला यायचं होतं? तेव्हा राजकुमार सांगतो, काय करणार, आईचा आदेश होता. मग तेव्हा जग्गू आत्या म्हणते, मला तुला खूप काही सांगायचं आहे, चल आपण तिकडे गप्पा मारायला जाऊ. हे ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांनाच थोडं आश्चर्य वाटतं. तर राजकुमार या सगळ्यांकडे बघत म्हणतो, हो मला पण तुला भरपूर काही सांगायचं आहे. आणि त्यानंतर हे दोघेजण तिथून निघून जातात. राजकुमारच्या चेहऱ्यावरील हावभाव बघून तिलोत्तमाला टेन्शन येतं. तिलोत्तमा विचार करते, मी या राजकुमारला इथे बोलवलं तर खरं, पण त्याला त्याने केलेल्या चुकीचा कुठलाही पश्चाताप झालेला दिसत नाही. माझा निर्णय चुकला का? मी त्याला बोलावून चूक केली का? त्यानंतर आपण बघतो संध्याकाळी सगळेजण पूजेसाठी जमलेले असतात. सावली, तारा, ऐश्वर्या, अमृता या सगळ्या जणी कृष्णाची पूजा करत असतात. सावली कृष्णाला ताटामध्ये ठेवून तिथे फुलं देखील वाहते. तेवढ्यात जगू आत्या ऐश्वर्याकडे बघून म्हणते, ऐश्वर्या मला एक सांग की कृष्णाला फुलामध्ये का ठेवलं जातं? त्यावर आता ऐश्वर्याला तर काही माहीतच नसतं, त्यामुळे तिची चांगलीच फजिती होते. ती म्हणते, जगू आत्या मी लगेच नेटवर बघून सांगते. पण जगू आत्या म्हणते, नेटवर आणि ते काय असतं मला नाही कळत बाई. मग तेव्हा ती ताराला विचारते, तारा तू सांग की कृष्णाला का फुलामध्ये ठेवतात? त्यावर ताराला देखील त्याचं काहीच उत्तर माहीत नसतं आणि तारा म्हणते, ते आपण लहान मुलांना फुलामध्ये ठेवतो ना, त्यामुळे कदाचित कृष्णालाही ठेवलं असेल. तेव्हा जगू आत्या चिडते आणि म्हणते, काय गं तिल्लू, तुझ्या सुनांना साधी एवढी गोष्ट सुद्धा शिकवली नाही का बरं? सावली आता तू सांग. तेव्हा सावली म्हणते, जगू आत्या कृष्णाचा जन्म रात्री बारा वाजता साजरा करतात, त्यामुळे संध्याकाळी दिवे लागल्यावर कृष्णाला फुलामध्ये झाकून ठेवलं जातं आणि जन्म झाल्यानंतर त्याला बाहेर काढतात. तेव्हा जगू आत्या म्हणते, तर आता सगळ्यांना महत्त्वाचं सांगायचं की आपण सगळ्यांनी आता बारा वाजेपर्यंत जागायचं आहे. आता एकेकाने कथा सांगायची आहे. कृष्णाची कथा ऐश्वर्या तू सांग बरं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की त्यात काय खूप सोपं असतं आणि मग ती एका मुलाची आणि मुलीची गोष्ट सांगते. त्यावर जगू आत्या मध्येच अडवते, म्हणते हे काय तू सांगत आहेस? अगं तुला कृष्णाची गोष्ट सांगायला सांगितली आहे, एखाद्याच्या घरची नाही, तुला तर काहीच येत नाही. तारा आता तू सांग बरं. तर तारा कसं मा तर तारा कंस मामाची गोष्ट सांगते, पण तिला ती काही व्यवस्थित जमत नाही आणि मग सगळेजण हसत असतात. तेवढ्यात जगू आत्या सावलीला गोष्ट सांगण्यास सांगते. तेव्हा सावली एक खूप छान गोष्ट सर्वांना सांगते. हे ऐकून जगू आत्या फार खुश होते. पण सावलीची गोष्ट संपतात तिथे जगन्नाथ येतो आणि जगन्नाथ म्हणतो, वा, आता खरी माझी मुलगी शोभते, हेच मला अभिमान आहे. तू माझी मुलगी आहेस, फारच छान. तेवढ्यात तिलोत्तमा उठते. तिलोत्तमा रागाने लाल झालेली असते आणि ती जगन्नाथला म्हणते, तू इथे काय करतोयस? मी काही बोलायच्या आधी तू इथून निघून जा. तेवढ्यात जगू आत्या तिलोत्तमाला गप्प करते आणि म्हणते की जगन्नाथला मी इथे बोलवलेलं आहे. ते ऐकून मात्र घरातील सर्वांनाच धक्का बसतो. तेव्हा तिलोत्तमा म्हणते, आत्या तुम्हाला ठाऊक नाहीये या माणसाने काय काय केलं आहे. ते आपल्या घराण्याचा ज्योतिष्य आहे ना हा, म्हणून मी आंधळा विश्वास ठेवला या माणसावर, पण नाही, या माणसाने माझा विश्वासघात केला आहे. श्रद्धा होती माझी याच्या विद्येवर, माझ्या श्रद्धेचा गैरवापर केला याने. आता एवढंच नाही, याने सारंगला देखील खूप त्रास दिला आहे. सारंगचं या पोरीबरोबर जे लग्न झालं आहे ते याच्यामुळे याने फसवलंय आपल्याला सगळ्यांना. त्याने अस्मी नावाच्या एका फ्रॉड मुलीला आपल्या घरात पाठवलं, तिने माझ्या सारंगचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. त्याला खूप मनस्ताप झाला. मी काय सांगू तुम्हाला, तुम्हाला जर वाटत असेल माझं काही चुकतंय तर हा माणूसच असा आहे, नेहमी आपल्या घरावर याच्यामुळे संकट येतं. तेव्हा जगुआत्या म्हणते, यासाठीच मी त्याला इथे बोलवलेलं आहे. हे बघ, एखादी गोष्ट भिजवत ठेवली ना तर ती गोष्ट कुजून जाते. जगन्नाथ मला सांग, माझ्या रंग्याच्या आयुष्यात त्या पोरीला तू का आणलंस रे? बोल ना. आणि या पोरीचं लगीन माझ्या रंग्याबरोबर का लावून दिलंस? दुसरीकडे पण तू माझ्या सारंगचं लग्न लावून देऊ शकला असतास, पण या अशा पोरीशी माझ्या रंग्याचं लग्न तू का लावून दिलंस, सांग ना. त्यावर जगन्नाथ म्हणतो, मी म्हणजे जगन्नाथ, मी कधीही कोणाच्याही आयुष्यात फसवणूक केलेली नाही. मी जी काही माझी विद्या आहे ती लोकांच्या भल्यासाठी, लोकांच्या कल्याणासाठी वापरली. माझ्या कलेवर माझी श्रद्धा आहे, त्यामुळे तिचा गैरवापर मी आयुष्यात कधीच करणार नाही. मी जे काही केले ते माझ्या लेकीसाठी केले. माझ्या एकुलत्या एका लेकीचा जीव तिलोत्तमाच्या सौंदर्याच्या अति आग्रहामुळे गेला आहे, जे आजही तो क्षण मला आता घडल्यासारखा आठवतोय. तो अपमान तिच्या इतका जिवारी लागला की असं म्हणून त्याला भूतकाळ आठवतो की कशा प्रकारे तिलोत्तमाने त्याच्या मुलीचा अपमान केलेला होता, लग्नासाठी त्याच्या मुलीला नकार देऊन कसं हिणवलं होतं आणि त्यामुळे हे कशा प्रकारे तिने जीव दिला होता. नील आणि सानिकाचे खरंच एकमेकावर प्रेम होते, पण तिलोत्तमाबाईंनी नकार दिल्यामुळे नीलने माघार घेतली. नंतर तो साधा तिला बघायलाही आला नाही आणि ही गोष्ट मात्र तिच्या खूप जिवारी लागली. माझी लेक माझं सर्वस्व होती, आम्ही नवरा बायकोना तिच्याशिवाय दुसरं आयुष्य नव्हतं, पण मी माझ्या लेकीला सांभाळू शकलो नाही, कायमचं गमावलं तिला आणि या पलीकडे महेंदळे कुटुंबाचं जास्त नुकसान झालं. कसं असतं ना आजी, आपल्या कर्माची फळं आपल्यालाच भोगावी लागतात. या घरामध्ये पाळणा हलला नाही याचं कारण म्हणजे तिलोत्तमाच्या हातून घडलेला तो अपघात.
पण इथं मी माझी मुलगी म्हणून सांगत नाही, तर जगातल्या कुठल्याही ज्योतिषाला तुम्ही विचारलं तरी तो हेच सांगेल की नील आणि सानिकाची जोडी योग्य होती. माझ्या सानिकेने नुसता संसार सांभाळला नसता तर या घराला भरभरून प्रेम दिलं असतं. तिचं केवळ प्रेम होतं म्हणून नाही मी तिला या घरात घेऊन आलो नव्हतो, तर हे लग्न झालं असतं तर घरातील सर्व प्रॉब्लेम दूर झाले असते, घरात अजून चांगल्या चांगल्या गोष्टी घडल्या असत्या, पण त्यांच्यावर कोणाचा विश्वास बसेल की नाही हे मला माहीतच नाही. जगन्नाथचे हे सत्य ऐकून मात्र सगळ्यांनाच आता धक्का बसलेला असतो, कारण जगन्नाथने हा एक मोठा गौप्यस्फोट आता सगळ्यांसमोर केलेला असतो. तेव्हा जगू आत्या त्याला म्हणते, जगन्नाथा माझं तुझ्यावर आणि तुझ्या विद्येवर विश्वास आहे रे, पण तिळूबरोबर तू जे वागला आहे ना ते काही बरोबर नाही केलंस. केवळ सूड उगवायचा म्हणून माझ्या रंग्याच्या आयुष्यात ही अशी काळी मुलगी आणलीस. त्यावर जगन्नाथ म्हणतो, ही अशी म्हणजे कशी ग, कशी आहे ग, चोवीस कॅरेट सोनं आहे ते. हे असं म्हणून तिचा अपमान करू नकोस. मी जेव्हा तिला पहिल्यांदा बघितलं ना तेव्हाच मी तिला माझी मुलगी मानलं. कदाचित मी माझ्या कामात यशस्वी झालो नसतो, पण तिच्या आयुष्यातला राजयोग तोच तिला या घरात घेऊन आलेला आहे. आणि त्यावर सांगायचं झालं तर अजून महत्त्वाचं, माझी सावली सारंगच्या आयुष्याची रेखा आहे. आपल्याला हा जो सारंग दिसतोय ना चालताना बोलताना, तूही माझ्या सावलीच्या भाग्यामुळेच. तेव्हा तिलोत्तमा चिडून म्हणते, जगन्नाथ बस आता वाटेल ते बोलत आहेस तू. तेव्हा जगुआत्या तिला थांबवते आणि म्हणते, तू शांत बस, रंगाचं काय तुझ्या डोक्यात खूळ आहे ते पहिले काढून टाक. हे बघ, रंग आणि रूपाचं काहीही नसतं. पुढे जगू आत्या जगन्नाथला म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव रे, माझे डोळे मिटायच्या आत मला या घरामध्ये पाळणा हललेला पाहायचा आहे. तेव्हा जगन्नाथ म्हणतो, तुझी ही इच्छा सुद्धा माझी मुलगी सावलीच पूर्ण करणार, त्यामुळे आजची पूजा ही सावलीलाच करू दे. हे ऐकून मात्र तिलोत्तमाला मोठा धक्का बसतो, पण जगू आत्यासमोर तिलोत्तमाचा नाईलाज असतो आणि आता सावली ही पूजा करते आणि उत्सव पार पडतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मालिकेचे असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.